नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
गजानन महाराज की जय. चौऱ्याहत्तर सौ पाच दस चौऱ्याहत्तर सौ चौऱ्याहत्तर सौ दस रुपया सत्तर सौ पाच पच्चीस हत्ती पैंतीस हा चालीस पचास हा पचास हा पचपन हा साठ सत्तर चौऱ्याहत्तर सौ सत्तर रुपया तीन संत भगत.
चौऱ्याहत्तर पचास साठ पैसष्ट सत्तर सत्तर अस्सी चौऱ्याहत्तर सौ अस्सी रुपये संत भगतराव.
बहात्तर पन्नास. शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे पन्नास रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे दहा रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे सत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे ऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
बालू.
शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे नव्वद रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे साठ रुपये रेंटच कापूस भाव.
चौऱ्याहत्तर पचास पचपन नब्बे पंच्याण्णव पचहत्तर सौ पाच दस पचहत्तर सौ दस रुपये गजानन.
शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे दहा रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काट्या आहेत. शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे पंचवीस रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे, तर सहा हजार सहाशे रुपये हा सुपर फरदड कापसाला भाव दिला आहे.
उधर आओ गोणी पाच गोणी फरदड की.
शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे पंचवीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
दस पच्चीस.
शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे सत्तर रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे पाच रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे पंधरा रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार पाचशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये सुपर फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सहा हजार सहाशे पंचवीस रुपये सुपर फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सहा हजार सातशे ऐंशी रुपये सुपर फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.